की विद्यापीठातील मुलींच्या वसतिगृहावरती वसतिगृहामध्ये दारूच्या बाटल्या, त्यासुद्धा साध्या सुद्धा नव्हे तर देशी दारूच्या बाटल्या, कंडोमची पाकिटे, गांजा, तंबाखू या मुलींच्या रूमवरती सापडल्या होत्या. रात्री साडे अकरा वाजता एक मुलगी चालले आणि एक मुलगा येतो आणि तिची छेड काढतोय. एक गोष्ट सांगतो, कदाचित हे स्टेटमेंट तुम्हाला रुचणार नाही, पण मला एक सांगा की त्या मुलाची तशी करण्याची इच्छा का झाली माहितीये? कारण त्या मुलगीच्या अंगावरती फक्त वीतभर कपडे होते. त्या मुलगीच्या अंगावरती जर अंगभर कपडे असते तर कदाचित त्या मुलाचं माइंड तसा विचार मुलाच्या माइंडने केला सुद्धा नसता. त्या सिच्युएशनमध्ये तो दोषी असतोच, नाही असं नाही, पण कुठेतरी त्याच्या दोषी होण्याला आपण सुद्धा खतपाणी घातलेलं असतं. नमस्कार, व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक कळकळीची विनंती आहे माझी, जी मुलं मुली आज्ञाधारी आहेत, जी खरंच आपल्या आई वडिलांना मानतात, ज्यांच्या आयुष्यामध्ये खरंच आई वडिलांनी आपलं कुटुंब म्हणजे सर्वस्व आहे, त्या मुला मुलींनी आणि जे पालक खरंच भोळे बाबडे आहेत, त्यांना खरंच काही बाहेरचं समजत नाहीये, अशाच पालकांनी हा व्हिडिओ बघावा. जे पालक स्वतःला खूप स्मार्ट समजतात, त्यांना वाटतं की आम्हाला सगळं कळतं, त्यांनी खरंच म्हणजे माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे, अतिशय सभ्य भाषेत मी तुम्हाला विनंती करतो की त्यांनी खरंच हा व्हिडिओ बघू नका, कारण हा व्हिडिओ फक्त त्यांच्यासाठीच आहेत जे खरंच आज्ञाधारी आहेत आणि जे खरंच भोळे बाबडे आहेत. प्रकरण खूप गंभीर आहे आणि त्या प्रकरणावरती सखोल मला बोलावंसं वाटतं तुमच्यासोबत आज. दोन दिवसांपासून एक बातमी वाऱ्यासारखी पसरते. एक मद्यधुंद अवस्थेत असणारी डॉक्टर असणारी मुलगी रस्त्यावरती दंगा करताना दिसते रात्री. चार महिन्यापूर्वी अशीच एक मुलगी दारू पिऊन पबला जाताना पोलिसांसोबत हुज्जत घालताना आपल्याला दिसली होती. ह्या दोन्ही मुली ह्या आपल्या महाराष्ट्रातीलच होत्या. आता त्या मुली डॉक्टर आहेत, त्या मुली उच्च शिक्षित आहेत, याचा सरळ सरळ असा अर्थ होतो की आईवडीलसुद्धा शिकलेलेच असावेत, उच्च शिक्षितच असावेत. मग कुठेतरी त्यांचे संस्कार त्यांच्यावरती कमी पडले का? गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी विद्यापीठापली विद्यापीठामधली पण एक बातमी आली होती की विद्यापीठातील मुलींच्या वसतिगृहावरती वसतिगृहामध्ये दारूच्या बाटल्या, त्यासुद्धा साध्यासुद्धा नव्हे तर देशी दारूच्या बाटल्या, कंडोमची पाकिटे, गांजा, तंबाखू या मुलींच्या रूमवरती सापडल्या होत्या. त्याचं कारण काय माहिती आहे का? त्याचं कारण एकच आहे की आमचे आईवडील खूप भोळे बाबडे आहेत आणि महाराष्ट्रातील बहुतांश पालकांची मुलं हे शहरामध्ये शिकण्यासाठी येत असतात, पालकच पाठवत असतात, कारण पालकांना कुठेतरी वाटतं की आम्हाला ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत त्या आमच्या मुलांना मिळाव्या. परिस्थितीमुळे आम्हाला शिकता आलं नाही पण आमच्या मुलांनी शिकावं म्हणून त्यांनी मुलांना शहरामध्ये पाठवलेलं असतं. पण शहरात काय चालतं हे याची अजिबात त्यांना कल्पना नसते. आणि आमच्यासारखा कोणीतरी बोलायला लागला की मग आमच्यावरती सुद्धा टीका केली जाते की तुम्ही आम्हाला शिकवणारे कोण किंवा तुम्ही आम्हाला सांगणारे कोण. परवाच एका मुलीचा मेसेज आला आहे, मी आवर्जून तो स्क्रीनशॉट ॲड करेन. ती मला म्हणते की आम्ही आमच्या लाईफमध्ये आम्ही कसंही राहू, तुम्ही आम्हाला सांगणारे कोण? तुमचा काय संबंध आम्हाला शिकवायचा? माझा काय संबंध आहे ते सांगतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्वातंत्र्य आणि स्वैराचार यातील फरकच आजच्या पिढीला समजत नाही आहे. मग पालक कुठेतरी संस्कार करायला कमी पडतात का? तर मला असं अजिबात वाटत नाही आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून सांगत असतो, आजही सांगतो, जगातील कुठलेच आईवडील आपल्या मुलांवरती वाईट संस्कार करत नसतात. मुलं बिघडतात ते फक्त आणि फक्त आजूबाजूच्या वातावरणामुळे. त्यांच्या संग त्यांची संगत कोणासोबत आहे याच्यावरती त्यांचं करिअर आणि याच्यावरती त्यांचं फ्युचर डिसाईड होत असतं. आणि आज एक गोष्ट प्रामाणिकपणे सांगतो आणि जबाबदारीने सांगतो आणि पुराव्यानिशी सांगतो, शहरात राहणाऱ्या साठ ते सत्तर टक्के विद्यार्थ्यांना कुटुंबाची जबाबदारी नावाची गोष्ट नाही आहे, परिस्थितीची जाणीव नाही आहे. आपले आईवडील कुठेतरी रानामात शेतामध्ये उन्हातानामध्ये राबतायत आणि तिथे राबून आपल्याला चार पैसे पाठवतायत, कारण आम्हाला शिक्षण मिळालं नाही पण आमच्या मुलांनी शिकावं म्हणून, याची त्यांना अजिबात जाणीव नाही आहे आणि खरंच नाही आहे. त्यामुळे मी व्हिडिओमधून बोललो होतो की एकदा सरप्राईज व्हिजिट द्याच, तुमची मुलं किती तुमची मुलं पाण्यात आहेत ना हे तुम्हाला कळून जाईल. काय होतं, अंगभर कपड्यामध्ये मुलगीला आपण पाठवतो शहरामध्ये, ती इथं आल्यानंतर काय उद्योग करते याच्यावरती मी आता तरी काय बोलणार नाही, कारण माझ्यावरती बऱ्याच प्रमाणात बऱ्याच लोकांनी टीका पण केली याच्यावरती. आणि मग गावाकडे जाताना परत ते अंगभर कपड्यामध्ये जाते. भोळ्या बाबड्या आईवडिलांना काय वाटतं माहिती आहे? भोळ्या बाबड्या आईवडिलांना वाटतं की अरे वा, आमची मुलगी किती संस्कारी आहे, आम्ही तिला शहरात पाठवली तरीसुद्धा ती बिघडली नाही आहे, अंगभर कपड्यामध्ये पाठवली अंगभर कपड्यामध्येच आली. पण नाही, तसं नाही. अर्थात याला काही मुली अपवाद आहेत, त्यामुळे पर्सनली कुणी ही गोष्ट घेऊ नये. मी परत एकदा सांगतो की छोट्या कपड्यांवरून मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याचा अर्थ असा नका समजू की छोटे कपडे नाही घातले पाहिजेत, पण कुठे कसे कपडे घालायचे याचा कॉमन सेन्स असला पाहिजे. कळतं का मी काय म्हणतोय ते? आणि जे कमेंट्समध्ये येऊन मला शिकवण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही मुलींवरतीच बोलतात, तुम्ही मुलींवरतीच टीका करता, तुम्ही मुलींच्या छोट्या कपड्यांवरतीच बोलता, एक गोष्ट आवर्जून सांगतो, पंधरा ते वीस टक्के फक्त मी मुलांच्या अडचणी आत्तापर्यंत सोडवल्या असतील. आत्तापर्यंत सत्तर ते ऐंशी टक्के या मुलींच्याच मी अडचणी सोडवल्यात. जाऊन एकदा इंस्टाग्राम एकदा फेसबुक माझं चेक करा. त्यामुळे मला बोलायचा अधिकार आहे तो. माझं म्हणणं इतकंच आहे की तुम्हाला हवं ते करा, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करा, पण आपल्यामुळे समाज बिघडणार नाही, आपल्यामुळे चार चांगली मुलं बिघडणार नाहीत याची मात्र काळजी घ्या. आणि तुम्ही मला बोलताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आमच्यासारखी चार बोलणारे आहेत म्हणून कुठे तर तुम्ही मर्यादित राहता. जर तुम्हाला कोणी बोलणारच नसतं ना तर तुम्ही एक्स्ट्रीम लेवलच्या हरकती केल्या असत्या. अर्थात आजही करता, कुणी शिकवायला गेलं कुणी बोलायला गेलं की लगेच मग तुम्ही भांडायला उठता की तुम्ही आम्हाला कोण बोलणार, आमचे आईवडील आम्हाला बोलत नाहीत. म्हणूनच म्हटलं की स्वातंत्र्य आणि स्वैराचारातला फरकच तुम्हाला समजत नाहीये. दिलंय ना तुम्हाला स्वातंत्र्य, मग त्या स्वातंत्र्याचा फायदा घ्या ना स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी, काहीतरी आयुष्यामध्ये चांगलं काहीतरी करा. एकतर स्वतः बिघडता, दुसऱ्यांना पण बिघडवता. हा तुम्हाला नैतिक अधिकार कोणी दिला? अर्थात याला मुलं पण नाहीत, काही अंशी पालक पण जबाबदार आहेत. पालकांना पण काही बऱ्याच वेळा समजत असतं की आपली मुलं चुकीच्या मार्गावरती चालली आहेत, आपली मुलं चुकीचं काहीतरी करतात. पण नाही, काही गोष्टी आवर्जून नजरेआड केल्या जातात पालकांच्याकडून सुद्धा. आईला चांगलं माहीत असतं आपल्या मुलगीचं कोणावरती तरी प्रेम आहे, प्रेम करायला वाईट नाही आहे, प्रेम करणं सुद्धा वाईट नाही आहे, मी तेच सांगतोय. मी पण कुणावरती तरी प्रेम करत असेनच की. पण मुलांना मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की अरे आपली निवड जशी असावी, ज्या निवडीवरती आपल्या कुटुंबाला सुद्धा गर्व वाटला पाहिजे. तुमच्या निवडी कशा प्रकारच्या असतात माहिती आहे? उगीचच डिवोर्सचं प्रमाण वाढलंय का? भोळ्या बाबड्या बापाला सांगतात की आम्ही पोरी पोरी रूम करून राहतोय. हो, खरंय का हे? काय चालतंय हे आम्ही पाहतोय ना, सगळं कळतंय आम्हाला. कचरा करून टाकलाय तुम्ही लोकांनी, कचरा फॅशनच्या नावाखाली. परत एकदा पालकांना विनंती करतो की तुमची मुलं जर बाहेर शिकायला असतील तर त्यांच्या न कळत, त्यांना माहिती न होता एकदा त्यांच्या रूमवरती जाऊन खरंच त्यांना एकदा सरप्राईज व्हिजिट द्या. तुम्हाला समजून जाईल की आपली मुलं खरंच चांगल्या ट्रॅकवरती आहेत का, का कुठल्या वाईट मार्गाला लागली आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही डिसाईड करा की तुमच्या मुलांचं तुम्हाला पुढे काय करायचं आहे ते. मी हे खूप जबाबदारीने बोलतोय, मी खूप हे जबाबदारीने स्टेटमेंट करतोय. याचे प्लीज मला कळकळीची विनंती आहे, एवढं जरी तुम्ही केलं ना तर प्रामाणिकपणे सांगतो जवळपास पन्नास ते साठ टक्के गुन्हे कमी होतील. ॲटलिस्ट महिलांवरती तरी होणारे गुन्हे कमी होतील म्हणजे होतीलच. एक बेंगलोरमधला व्हिडिओ बघितला मी, रात्री साडे अकरा वाजता एक मुलगी चालले आणि एक मुलगा येतो आणि तिची छेड काढतोय. एक गोष्ट सांगतो, कदाचित हे स्टेटमेंट तुम्हाला रुचणार नाही, वादग्रस्त वाटेल, पण मला एक सांगा की त्या मुलाची तशी करण्याची इच्छा का झाली माहिती आहे? कारण त्या मुलगीच्या अंगावरती फक्त वीतभर कपडे होते. त्या मुलगीच्या अंगावरती जर अंगभर कपडे असते तर कदाचित त्या मुलाचं माइंड तसा विचार मुलाच्या माइंडने केला सुद्धा नसता. कळतंय का मी काय म्हणतोय ते? आपण शंभर टक्के परफेक्ट राहायचं, आपण शंभर टक्के व्यवस्थित राहायचं, आणि नंतर कोण आपल्याला जर त्रास देत असेल, नंतर कोण आपल्याला जर डिवचण्याचा प्रयत्न करत असतील तर मात्र आपण त्याच्यावरती ॲक्शन शंभर टक्के घेऊ. पण जर आपल्याकडून काही गोष्टी चुकत असतील तर आपल्याला समोरच्याला बोलायचा नैतिक अधिकार राहत नाही. अर्थात त्या सिच्युएशनमध्ये तो दोषी असतोच, नाही असं नाही, पण कुठेतरी त्याच्या दोषी होण्याला आपण सुद्धा खतपाणी घातलेलं असतं, असं मला म्हणायचं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तीच गोष्ट मी तुम्हाला सांगतो, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही काय करायचा हा सर्वस्वी तुमचा निर्णय आहे. कारण आपण लोकशाही असणाऱ्या देशामध्ये राहतो, हुकुमशाही असणाऱ्या देशामध्ये राहत नाहीये. घटनेनं आपल्याला फ्रीडम दिलेला आहे, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करा, परंतु हे करत असताना आपल्यामुळे चार चांगली मुलं बिघडणार नाहीत याची मात्र काळजी नक्की घ्या. जर तुमच्यामुळे चार चांगली मुलं बिघडणार असतील तर मात्र बोलायला मग माझ्यासारखे आहेतच मग, आणि आम्ही बोलणार, शंभर टक्के बोलणार.